नमस्कार मित्रांनो, मी मेघा पार्शेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर भाषण घेऊन आली आहे. सन्माननीय प्रमुख पाहुणे, आदरणीय शिक्षक, पालक व माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो,
आजचा दिवस आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे.
कारण हाच दिवस मराठवाड्याच्या लोकांनी त्यांच्या स्वाभिमानासाठी, न्यायासाठी आणि स्वराज्य मिळविण्यासाठी संग्राम सुरू केलेला दिवस आहे. 1948मध्ये हा मुक्तीसंग्राम सुरू झाला, ज्याचा उद्देश मराठवाडा क्षेत्रावर केंद्र व राज्य सरकारची कायमस्वरूपी सत्ता बसविणे आणि लोकांच्या हक्कांची रक्षा करणे हा होता. मराठवाडा मुक्तीसंग्राम हा एक जन आंदोलन होता, ज्यामध्ये शेतकरी, कामगार, विद्यार्थी आणि सर्वसामान्य जनता एकत्र आली. त्यांनी त्यांच्या अधिकारांसाठी लढा दिला आणि अत्याचार व अन्यायाविरुद्ध आवाज उठविला. या संग्रामामुळे मराठवाडा क्षेत्रातील लोकांचे जीवनमान सुधारले आणि त्यांनी आपले अस्तित्व राखले. आपण या दिवशी त्यांच्या बलिदानाला व त्यांच्या धैर्याला श्रद्धांजली वाहायला हवी आणि आपल्या पुढच्या पिढीला त्यांच्या इतिहासाची आणि संघर्षाची ओळख करून द्यायला हवी. हे दिवस आपल्याला एकत्र येऊन न्याय, समानता आणि स्वातंत्र्याची किंमत समजून घेण्याची आठवण करून देतो. शेवटी मराठवाडा मुक्तीसंग्रामाने दाखवले की जेव्हा लोक जागरूक होतात आणि एक सूत्रात बांधले जातात, तेव्हा कोणताही अन्याय त्यांचे स्वातंत्र्य संपवू शकत नाही. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.